वेद चक्रव्याची रचना केली आहे. चक्रव्याच्या प्रत्येक टप्प्या टप्प्यात सेनानी उभा केले. पांडव घटकातून कोण वीर या चक्रव्याचा भेद करण्यासाठी येतोय मला पाहायचे. पण हे रुक्मिणी रमणा गोविंदा मुकुंदा मुरारी केशवा माधवा श्रीहरी, अरे या कौरवांच्या वतीनं घेऊन मला तुला काय मिळवायचं असेल कोण जाणे. अरे विश्वाचा आराखडा तू केव्हाच काढलायस, विश्वाचा सूत्रधार तू आहेस, अखिल विश्वाचा सूत्र तू तुझ्या हाती धरलायस. जे काय घडवीचं घडवायचं ते पूर्वी तू ठरविलंय. निमित्ताच तुम्हाला उभा केलंयस, काय घडवायचंय कोण जाणे. नाटस्को खंत कोणती असेल. पांडव घटकातून कोण योद्धा या चक्रव्याचा भेद करण्यासाठी येतोय मला प्रत्यक्ष
रणांगणावर पावलं पडली. उद्दिष्ट नेत्रासमोर सतेज ठेवून चक्रव्यूहाच्या दिशेनं अभिमन्यू प्रयाण करतोय. सूचना ध्वज पताकेवर कमंडलू आचार्य द्रोणाचार्य यांचा रथ.
काय म्हणजे वायुगतीनं या मार्गानं कुठं चाललास?
आचार्य, आपणच निर्माण केलेला चक्रव्यूह, या चक्रव्यूहाचा भेद करण्यासाठी हा अभिमन्यू पुढे जातोय.
मंजू आशीर्वाद.
आशीर्वाद.
मंजू तुझ्या मुखातून शब्द ऐकून अंगावर मुठभर मांस आला. तो नरभुंगा श्रेष्ठ श्रेष्ठ फाल्गुन धनुर्धारी पार्थाचा तू पुत्र आणि चक्रव्याचा भेद करण्यासाठी निघालोय शब्द ऐकताच गुरु द्रोणाचार्याला समाधान वाटलं. पण बाळा,
काय
गुरु द्रोणाचार्यानं रचलेला हा चक्रव्य चक्रव्य रचणं किंवा चक्रव्याचा भेद करणं हे हाताच्या बोटावर मोजण्या एवढ्याच योद्ध्याला ही विद्या अवगत आहे.
हा त्रिवार सत्य.
असं असताना तू सहज मारून गेलास, चक्रव्याचा भेद करण्यासाठी निघालोय. मी तर तुला ही विद्या शिकलेली नाही. असं असताना बाळा चक्रव्याचा भेद करण्याची विद्या तू कुठं शिकला?
आचार्य, कौरव पांडव यांचं गुरुत्व आपण स्वीकारला.
होय,
गुरुत्व स्वीकारत असताना चक्रव्यूह कसा रचावा आणि त्याचा भेद कसा करावा ही कला, ही विद्या हाताच्या बोटावर मोजणाऱ्या वीरांनाच अवगत आहे.
अर्थात
ती कला, ती विद्या आपण तर मला शिकविली नाही. मग असं असताना अभिमन्यू आपणच रचलेल्या चक्रव्यूहाचा भेद करण्यासाठी जातोय, मग ही विद्या, ही कला कुणाकडे शिकला? हेच आश्चर्य आपल्या मनात निर्माण झालं ना.
अगदी बरोबर आहे. आश्चर्य एक मोठा यक्ष प्रश्न आहे.
ऐका, या तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतोय.
काय काय म्हणून
अभिमन्यू ही विद्या कुणाकडून शिकला माहितीये का? माझ्या मामाकडून, जगत माऊली गोपाल कृष्णाकडून हा अभिमन्यू चक्रव्यूहाचा भेद कसा करावा ही विद्या शिकला.
हे दुसरं आश्चर्य. प्रत्यक्ष गोपाल कृष्णाकडून तू विद्या शिकलास.
हा,
गोपाल कृष्णानं तर विद्या कोणाला शिकविली नाही. असं असताना गोपाल कृष्णाकडून तू विद्या शिकलास तो कसा?
याही आपल्या शंकेचं मी निराकरण करेन. आचार्य, माझी माता सुभद्रा ज्यावेळी गर्भवती होती ना, त्यावेळी माझा मामा गोपाल कृष्ण इंद्रप्रस्थाच्या ठाई आला.
काय
आपल्या भगिनीचं पहिलं बाळंतपण माहेरी करायचं असतं आणि म्हणूनच माझ्या आईला रथात बसून द्वारकेच्या दिशेनं नेत होता. त्यावेळी माझ्या आईच्या मुखातून शब्द बाहेर पडले, दादा अंतर अजून पुष्कळ दूर आहे, मनाच्या मनोरंजना प्रित्यर्थ एखादी गोष्ट मला कथित कर.
मनविकारार्थ काहीतरी गोष्ट सांगावी.
त्यावेळी माझ्या मामानं माझ्या मातेला कोणती गोष्ट कथित केली माहितीये का?
कोणती?
चक्रव्यूहाचा भेद कसा करावा ही गोष्ट माझे मामा माझ्या आईला कथित करत होते. आईला गोष्ट काही आवडली नाही म्हणून आई ऐकता ऐकताच रथात गाढ निद्रिस्त झाली. पण ती गोष्ट गर्भात आकार घेणाऱ्या अभिमन्यूला आवडत होती आणि म्हणूनच कृष्ण वाणी खंडित होऊ नये म्हणून हा अभिमन्यू गर्भातूनच होकार देत होता. तेव्हा आचार्य, चक्रव्यूहाचा भेद कसा करावा ही विद्या या अभिमन्यूला ज्ञात आहे म्हटलं, ज्ञात आहे म्हटलं.
मन्यू म्हणजे आईच्या उदरात ही विद्या तू शिकलास.
हा,
कृष्णवाणी खंडित होऊ नये म्हणून त्याला हुंकाराचा दुजोरा दिलास.
त्रिवार सत्य.
वाऱ्याच्या लहरीला तुझी आई झोपली, पण त्या कृष्णवाणी खंड होऊ नये म्हणून हे सगळं तू केलास. तू श्रीकृष्णाचा भाचा आहेस, तेव्हा ही विद्या तुला अवगत नाही असं मी नाही म्हणणार. पण बाळा, या सर्व विद्येत तू निष्णात आहेस.
काय
चक्रव्याचा भेद कसा करावा हेही तुला ज्ञात आहे, पण या चक्रव्याचा भेद करण्यासाठी मी तुला पाठविणार नाही, कारण जगाचा अनुभव तुला कमी आहे.
काय
बाळा, जगात अनुभवासारखा दुसरा श्रेष्ठ गुरु नाही. तू वाढलास, तू शस्त्रविद्येत निष्णात आहेस, तरी सुद्धा या चक्रव्याचा भेद करण्यासाठी मी तुला पाठविणार नाही, कारण माझ्या पट्ट्या शिष्याचा तू पुत्र आहेस.
पटकन जाऊन.
त्या आकड्याची माया मला तुही देऊ शकते. जा मन्यू, माघारी जा.
आचार्य गुरु गुरु द्रोण आपल्या मुखातून शब्द बाहेर पडले, अभिमन्यू, चक्रव्यूहात प्रवेश करण्याचा, चक्रव्यूहाचा भेद करण्यासाठी मी तुला पुढे जाण्यास अनुमती देणार नाही.
हा
कारण ही विद्या जरी मला अवगत असली तरी जगाचा अजून मला अनुभव नाही.
हो,
हे तुमच्या मुखातून शब्द बाहेर पडले.
आचार्य, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आपल्याला सांगावं एवढा मोठा अभिमन्यू अजून झालेला नाही, पण तरी सुद्धा या माझ्या बाल हट्टापायी तुम्हाला सांगतोय, माणूस ज्यावेळी जन्माला येतो ना, जन्माला येताच तो कधी अनुभवी असू शकत नाही.
बाळा, अगदी बरोबर.
अनुभव त्याच्या गाठीला येण्यासाठी आयुष्याचे मार्ग चालणं त्याला कर्म प्राप्त आहे. तेव्हा आयुष्याचा हा मार्ग चालल्याशिवाय मी अनुभवी आहे अशी प्रचिती तुमच्या सहित समस्त विश्वाला होणार नाही.
पण मृत्यू,
तेव्हा माझा मार्ग रोखू नका, माझे पराक्रम सिद्ध करण्याची संधी मला प्रदान करा.
मृत्यू मला कळतंय, वैनतेय सुताला पिंजऱ्यात कोंडून ठेवायचं नाही, त्याला मोकळ्या स्वतःच भरारी मारायला जायला हवे.
होय ना?
पण केव्हा तुझ्या पक्षात मजबूत झाल्यावर पण किती अट्टास केला, किती जरी हट्ट धरला तरी नाही मृत्यू नाही,
तोच पक्षी स्वच्छंदी विहार करण्यासाठी तुमच्याकडे अपेक्षा पाहतोय. आचार्य, म्हणजे मला आज जाण्याची अनुमती आपण देणार नाही.
मुळीच नाही.
माझे वीरत्व कुठेतरी खंडन करण्यासाठी आपण तत्पर करता. आचार्य, जर मला चक्रवाचा भेद करण्यासाठी पुढे जाण्यासाठी आपण अनुमती देत नसाल तर या अभिमन्यूच्या रक्ताची शपथ माझा इच्छा भंग करण्याचा
काय केलं पोरा? अरे या रक्ताची शपथ धरून या गुरु द्रोणाचार्याचे हात तू बांधलाय, कारण पुढचं चित्र माझ्या नजरेसमोर दिसतंय आणि असं असताना सुद्धा त्या रक्ताची शपथ मी मोडू शकत नाही. मी तुला आज्ञा केली.
काय आपली अनुमती आहे?
होय, जरूर या चक्रवाचा भेट करण्यासाठी तुला पाठवीन, पण एका अटीवर.
अट बोला.
होय बाळा, तुझं एकदा परीक्षण पाहिलं जाईल. तो सुद्धा गुरु द्रोणा प्रत्यक्ष आपण परीक्षण पाहणार आहेस. माझ्या परीक्षणाला उतरलास कुशाल चक्रवाचा भेट करण्यासाठी जा, पण माझ्या परीक्षणाला जर तू उतरला नाहीस तर एक अवाक्षर बोलण्यापूर्वी तुला मागं जावं लागेल.
आचार्य, आपली अट अभिमन्यू मान्य करतोय.
बाळा,
जर माझं परीक्षणच तुम्हाला पाहायचं असेल, प्रबोध निर्मळ न करी ऐसा गुरु कशाला आणि गुरुपदी निष्ठा न तरी ऐसा शिष्य कशाला. आपण मला गुरु समान आहात. माझ्या वडिलांना आपण शिक्षण दिलं, वडिलांच्या गुरुस्थानी आहात. अर्थात तुमचा आदर राखत या तुमच्या अटीला मानमान्यता दर्शवण्यासाठी, तुमच्या परीक्षणास मान्य करण्यासाठी अभिमन्यू
होय, चल मृत्यू होऊ द्या सुरुवात.
हा वीरापोटी जन्मायावे, जनहितासी मरावे. वीरापोटी जन्मायावे, जनहितासी मरावे. मरोनिया अमर व्हावे कीर्ती रूपे. मरोनिया अमर व्हावे कीर्ती रूपे. वीरा पोटी जन्मा यावे, जनहितासी मरावे. वीरा पोटी जन्मा यावे, जनहितासी मरावे. मरोनिया अमर व्हावे कीर्ती रूपे. परोपकारी देह वाहिला, चंदनाप्रमाणे हिजविला. परोपकारी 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 देह वाहिला, चंदनाप्रमाणे हिजविला. वीरा पोटी जन्मा यावे, जनहितासी मरावे. मरोनिया अमर व्हावे. आहा.
आता लढवण्यासाठी आपली योग्यता मी आणि म्हणूनच नमस्कार प्रित्यर्थ हा अभिमन्यू पंचबाणांची योग्यता करतोय, पंचबाणांची.
युद्ध का थांबिला? धन्य सुभद्रा पुत्र. हे मन्यू, आपल्या समोर प्रतिस्पर्धी जरी असली तरी व्यक्ती कोण आहे, त्याची योग्यता काय आहे जाणून पाच शर तू माझ्या चरणावर सोडलेस. पुष्कळ बाण ते रुजू झाले, त्यांचा तुला विजय प्राप्त व्हावा म्हणून द्वादश बाणांची अक्षय शर तुझ्या चरणावर सोडत आहे.
काय
शाबास, पोरास निखरानं युद्ध केलास, अशी कुशल शरवृष्टी केलास तर जीत तुझी आहे. मी तुझ्यावर प्रसन्न आहे. नक्की तू या चक्राचा भेद करशील, आत्मविश्वास आहे. मी तुला आज्ञा देतोय, जा या चक्रव्यूहाचा भेद करण्यासाठी तुला
काय एक शब्द ऐकायचा
बाळ म्हणून
काय म्हटलं?
आतड्याच्या मायेनं पीळ दिला रे, मनाच्या लगामी जिथल्या तिथं ठेचल्या, उचललं पाऊल जिथला तिथं लोहलं रे. पोरा, मी वयानं म्हातारा आहे, पण या म्हाताऱ्याचे शब्द जतन करशील का रे बाळा? बोला. मी एकच गोष्ट तुला सांगू इच्छितोय, हे कौरवेश्वर कावेगाच आहे. तो कारस्थानाचा कंठमणी म्हणजे बाळा शकुनी त्याच्या पाठीशी केव्हा कोर्ट कारस्थान रचतील याचा ठाण न पत्ता. याच्यासाठी बाळा उमदा आहेस, तरुण आहेस, ताबदार आहे, पण पोरा एक लक्षात ठेव, कौरवांच्या कोणत्याही फसवेगिरीच्या भाषणाच्या आहारी जाऊ नकोस आणि म्हाताऱ्याचे शब्द जतन केलास तर जीत तुझी आहे.